आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
पराजित होऊन जगण्यापेक्षा संग्रामामध्ये बरे उत्तम असे म्हणणारे सम्यक संबुद्ध विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, खवळलेल्या अथांग सागरात भरकटलेल्या नौकांना मार्गदर्शन करणारा दीपस्तंभ, आधुनिक समाजाचे सृजनशील मानविंदू, पराकोटीच्या नीतिमत्तेचे आचरण करणारा महामानव, स्वातंत्र्य, समता आणि न्याय या त्रिसूत्रींची अंमलबजावणी करण्यासाठी नियतीने ज्या जन्मास घातले ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर समाज सुधारणा, समाज परिवर्तन करणाऱ्या सर्व महामानवांना, महान विभूतींना मी भिमज्योत जलसा मंडळाच्या वतीने पंचांग प्रणाम करतो. आज या ठिकाणी आदरणीय देवानंद यादव साहेब यांचे नातू, ज्यांचा नामकरण संस्कार झालेला आहे, ते अद्विक आणि स्नेहजीत या दोन्ही बाळांना मी भिमज्योत जलसा मंडळाच्या वतीने उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारच्या मनोकामना व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझ्या गायनाला सुरुवात करतो. जय भीम.
बांधवांनो, भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये पौर्णिमेला फार महत्व आहे. भगवान बुद्धांचा जन्म झाला त्या दिवशी वैशाखी पौर्णिमा होती. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या दिवशी पौर्णिमा होती आणि भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले त्या दिवशी पौर्णिमा होती. ज्या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला त्या दिवशी चंद्राने आपलं पूर्ण रूप धारण केलं होतं. भगवान बुद्धांना ज्या दिवशी ज्ञानप्राप्ती झाली त्या दिवशी चंद्राने आपली आभा प्रकट केली होती आणि ज्या दिवशी भगवान बुद्ध या जगातून निघून गेले त्या दिवशी देखील चंद्राने आपली पूर्ण आभा प्रकट केली होती. मला एवढंच सांगायचं आहे की जणू काही चंद्राची कला आणि तथागत भगवान बुद्धांची मूर्ती यामध्ये साम्य आहे आणि म्हणूनच कवी जनार्दन जाधव म्हणतो, पौर्णिमेच्या चंद्रकलेची पौर्णिमेच्या चंद्रकलेची तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची.
पौर्णिमेच्या चंद्रकलेची, पौर्णिमेच्या चंद्रकलेची, तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची, तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची.
कले कलेने चंद्र वाढतो, पृथ्वीवरी शीतछाया देतो,
पृथ्वीवर शीतछाया देतो, पृथ्वीवर शीतछाया देतो.
तशी छाया माझ्या बुद्ध गौतमाची, तशी छाया माझ्या बुद्ध गौतमाची,
तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची, तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची.
राघव क्रोध कधी चंद्राशी, ममतेने वागती चांदण्या ढगाशी,
ममतेने वागती चांदण्या ढगाशी, ममतेने वागती चांदण्या ढगाशी.
तशी शील करुणा तथागताची, तशी शील करुणा तथागताची,
तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची, तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची.
पिंपळ वृक्षाखाली मूर्ती भूताची, जनार्दना नभी कोर चंद्राची,
जनार्दना नभी कोर चंद्राची, जनार्दना नभी कोर चंद्राची.
पौर्णिमेच्या पूर्ण रूपाची.
पौर्णिमेच्या पूर्ण रूपाची,
तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची, तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची.
पौर्णिमेच्या चंद्रकलेची, पौर्णिमेच्या चंद्रकलेची
मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची, तशी मूर्ती माझ्या बुद्ध गौतमाची, बुद्ध गौतमाची.
माझी. बांधवांनो, बुद्ध धर्मामध्ये नामकरण संस्कार म्हणजे फक्त नाव ठेवणे नव्हे, तर नामकरण संस्कार म्हणजे त्या बाळाच्या आयुष्यातील प्रगतीच्या दिशेने त्याची नवी दिशा ठरवण्याचा दिवस. आणि आज या ठिकाणी या दोन्ही बालकांचा नामकरण संस्कार आहे. मी आपणासमोर जो विषय सादर करणार आहे, आपल्याला माहीत आहे की एखादं बाळ आपलं रडलं तर ती आई लगेच त्याला पाळण्यामध्ये ठेवते आणि त्याला झोका देते, परंतु तरीही जर बाळ झोपी गेलं नाही तर त्या आईची मनाची अवस्था काय असते या गीतातून मी सादर करणार आहे. झोका देऊनी हलवी पाळणा, झोका देऊनी हलवी पाळणा, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना,
झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना.
ताना. मातेची ही ममता वेगळी, पदराची करी झोळी,
मातेची ममता वेगळी, पदराची करी
झोळी. मातेची ही ममता वेगळी, पदराची करी झोळी,
मातेची ममता वेगळी, पदराची
करी झोळी. त्या झोळीतून घेऊन ताना, त्या झोळीतून घेऊन ताना, हलवी ते पाळणा, हलवीते पाळणा, हलवीते पाळणा, हलवीते पाळणा.
झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना.
ना वरती खाली पाय हलवीतो, केविळवाणी का पाहतो,
वरती खाली पाय हलवितो केविलवाणी का
का पाहतो. वरती खाली पाय हलवीतो, केविळवाणी का पाहतो,
वरती खाली पाय हलवितो केविलवाणी का
का पाहतो. मातेच्या त्या दुःखी मनातून, मातेच्या या दुःखी मनातून उद्भवे भावना, उद्भवे भावना, उद्भवे भावना, उद्भवे भावना.
झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, झोपेना बाळताना.
ताना कवी जनार्दन अंगाई गाई, बाळाला झोप येई,
कवी जनार्दन अंगाई गाई बाळाला झोप.
येई. कवी जनार्दन अंगाई गाई, बाळाला झोप येई,
कवी जनार्दन अंगाई गाई बाळाला झोप.
येई. त्या अंगाईच्या मधुर स्वरानी, त्या अंगाईच्या मधुर स्वरानी झोपी गेला सोना, झोपी गेला सोना, झोपी गेला सोना, झोपी गेला सोना.
झोपेना बाळताना, झोपेना बाळताना, शोभेना बाळताना, शोभेना
बळताना. जिने भीमराव आंबेडकरांपासून तर बाबासाहेबांपर्यंतचा प्रवास घडवला. एवढेच नव्हे तर जिने तुमच्या आमच्यासाठी 395 कलमी जाहीरनामा लिहिणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या पदरी दिला, त्या त्यागमूर्ती माता रमाई, जिने काट्या कुट्यातून चालून ऊन पाऊस झेलून आपल्यासाठी एवढा त्याग केला, बाबासाहेबांना शिक्षणासाठी मदत केली, त्या माता रमाईचा त्याग आपणासमोर सादर करण्याचा छोटासा प्रयत्न. काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान. काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान.
काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान. काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा.
रमान करुणा सागर होती रमाई, 9 कोटीची झाली आई.
झाली ती आई हो, झाली ती आई, झाली ती आई हो, झाली
ती आई शेण गोवऱ्या थापून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान. शेण गोवऱ्या थापून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान.
काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान. काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा
रमान. दुःखा मागून दुःख ओढवले, तरी पतीला नाही अडविले,
नाही अडवले हो, नाही अडवले, नाही अडवले हो,
नाही अडवले. ममता त्या त्यागातून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान. ममता त्या त्यागातून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान.
काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा मान. काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा
मान. जनार्दना रमाई भाग्यशाली, भीमसूर्याची सावली झाली.
सावली झाली हो सावली झाली, सावली झाली हो सावली
दादा, रोहित आला. रोहित आला ना तर ठीक आहे. लकी आहे ना?
झाली. गेली ती अग्नी दिव्यातून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान.
लकी आहे ना? लकी आणि ते ते नाव सांगायचं आहे ना त्याला, दादाला. कसला? गावाचं नाव
गेली ती अग्नी दिव्यातून ऊन पावसातून संसार केला भीमाचा रमान.
देऊन घेत नाही. त्याला म्हणा तू बोलू नको, मी बोलेल.
काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला भीमाचा मान. काटे कुटे तुडवून ऊन पावसातून संसार केला.
केला भीमाचा रमान. जय.